नमस्कार. बोलाचा भात आणि बोलाची कढी ही म्हण आपण ऐकली असेल. सगळं बोलाचं म्हणजे लोकांना जेवायला बोलवायचं, भात घ्या, कढी घ्या, वरण घ्या, भाजी घ्या, पोळी घ्या, पुरी घ्या असं म्हणत जायचं आणि केलेलं काहीच नसतं. लोकांनी आपलं खाल्ल्याचा आनंद व्यक्त करायचा आणि आपण वाढल्याचा आनंद, आणि बघा किती तुम्हाला खायला घातलं असं म्हणायचं. आता जरासं काही माणसं बदललीत, म्हणजे हे जे चेंगट होते ना आपला मोठेपणा मिरवण्यासाठी बोलवायचे आणि बोलाचा भात बोलाची कढी वाढायचे, मॅक्झिमम निवडणुकांच्या मध्ये हे होतं. म्हणजे उगाच आपलं वेगवेगळी आश्वासनं, आता आम्ही गहू फुकट देऊ, आता आम्ही वीज फुकट देऊ, आता आम्ही पाणी फुकट देऊ. द्यायचं काहीच नाही, काढून खूप घ्यायचं. पण आता पद्धत बदलली आहे. आता या राजकारण्यांच्या घरीच काही नसतं, काहीच नसतं, आणि यांना सांगावं लागतं आपला मोठेपणा मिरवण्यासाठी, मी किती ग्रेट आहे, आपल्याकडं काय काय, आपण काय काय करू शकतो. ही नवी पद्धत राजकारणामध्ये आली आहे. अहो, मिळणार काही नसतं आणि गप्पा तर इतक्या मारणार, इतक्या मोठमोठ्या मारणार की बस, हे म्हणजे आता ग्रेट झाले. आता या सगळ्यामध्ये तुम्हाला मला काही गोष्टी दाखवायच्यात, सांगायच्यात, बोलायच्यात, त्यावर चर्चा घडली पाहिजे आणि ती चर्चा प्रत्यक्ष प्रमाणासहित घडली पाहिजे. मी तुम्हाला ती आता दाखवतोय प्रमाण, एक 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 सगळे बोलाचा भात बोलाची कडीवाले कसे आहेत ते. चला पहिल्यांदा बघूया आपले विश्वप्रवक्ते संजय राऊतजी. त्यांचं वाक्य जरा नीट ऐका, तुम्हाला कळावं म्हणून एक दोनदा ते लावायला लावतो, म्हणजे प्रसंग काय आहे जरा नीट थोडंसं सविस्तर बघून घ्या.
अर्थसंकल्पाची बॅगच वाटली ती.
अर्थसंकल्प मलाच मांडायचा, देशाचा संकल्प मलाच मांडायचा, देशाचा संकल्प मलाच मांडायचा, देशाचा. कळलं का? हा, बघा तुमचं.
पाहिलं, संजय राऊतांना हल्ली देशाचा अर्थसंकल्प सादर करण्याचे स्वप्न पडू लागले. देशाचा अर्थसंकल्प. मला प्रश्न पडलाय, काय होणार आहे या देशाचं जर संजय राऊत या देशाचे अर्थमंत्री होणार असतील आणि ते अर्थसंकल्प सादर करणार असतील तर काय अनर्थ घडवेल माझ्याच्यान तरी कळत नाहीये मला काय होईल ते. देवा परमेश्वरा, ही वेळ नको रे आणू. <laughs> येणारे नाहीये म्हणा. बोलाचा भात बोलाची कडी, काय फरक पडतो? अर्थमंत्री तर अर्थमंत्री, संरक्षण मंत्री तर संरक्षण मंत्री, गृहमंत्री तर गृहमंत्री. नाहीतरी लहानपणी निबंध लिहिलेच आहेत, मी पंतप्रधान झालो तर, मी मुख्यमंत्री झालो तर, आपलं तेवढं निबंध लिहीपर्यंत तो फील येतो आपण पंतप्रधान, मुख्यमंत्री, गृहमंत्री झाल्याचा. त्यामुळं असा मजा करू द्यावी. राऊतांचं सोडा, आमच्या उद्धव साहेबांना देखील असाच संभ्रम निर्माण होतोय आणि तो संभ्रम ते आपल्या भाषणात व्यक्त करतायत. म्हणजे त्यांना प्रश्न पडतोय. काय प्रश्न पडतोय ऐका.
उद्या लोकसभा झाल्या 2024च्या तर स्वतः मोदींची गॅरंटी निवडून येण्याची अजिबात नाही. हे तुम्हाला याची तुम्हाला मी आता माझ्या पक्षाच्या वतीने गॅरंटी देतो.
मी पंतप्रधान पदाचं स्वप्न बघू की नको आता प्रश्न पडला. मी पंतप्रधान पदाचं स्वप्न बघू की नको आता प्रश्न पडला. मी पंतप्रधान पदाचं स्वप्न बघू की नको आता प्रश्न पडला.
ऐकलं ना? मी पंतप्रधान पदाचा दावेदार होऊ की नाही असा प्रश्न मला पडलाय. <laughs> तुम्ही खूप व्हाल हो, तुम्ही खूप व्हाल. तुम्हाला काय पंतप्रधान व्हावं वाटेल, राष्ट्रपती व्हावं वाटेल, पण केलं पाहिजे ना कुणी. म्हणजे आमच्या संजय राऊतांना अर्थमंत्री व्हावं वाटेल, गृहमंत्री व्हावं वाटेल. गृहमंत्री झालं तर बरे येईल. त्यांनी अर्थमंत्री का म्हणाले तुम्हाला माहित आहे का? म्हणजे कशामुळे अर्थमंत्री म्हणाले असतील ते संजय राऊत? मग उद्धव ठाकरेंच्या पंतप्रधान पदावर येऊ आपण. त्याचं कारण असं आहे की संजय राऊतांचे जे जे काही प्रकरण आहेत ती ती अर्थमंत्रालयाशी संबंधित आहेत. ईडीचे लफडे हो सगळे ते, याच्यात पैसे, त्याच्यात पैसे, त्याच्यात पैसे, हा सगळा अर्थमंत्रालयाशी संबंधित विषय आहे. म्हणून त्यांना पुढचा अर्थसंकल्प मीच सादर करणार आहे असं म्हणायचं आहे. असो, करू दे, स्वप्न बघू दे. पण आपल्या उद्धव ठाकरेंचं काय? त्यांना तर चक्क पंतप्रधान झाल्याचा फील येतोय, चक्क पंतप्रधान झाल्याचा फील येतोय. ते म्हणतायत की मी पंतप्रधान होणार आहे. आता हे सगळं पंतप्रधान होणं करणं, साहेबांनी त्यांना पंतप्रधान करणं, साहेब करणार आहेत, करणार आहेत साहेब. साहेबांचाच अजून नंबर लागायचा राहिलाय. म्हणजे साहेबच म्हणतायत माझ्या वयावर जाऊ नका, तुम्ही काय पाहिलंय माझं. म्हणजे हे साहेबच अजून भावीच्या शर्यतीतून बाहेर पडलेले नाहीयेत, तर हे अजून भावीच्या शर्यतीमध्ये जाऊन बसलेत. साहेबांनी इशारा दिलाय बरं का, साहेब म्हणाले माझ्या वयावर जाऊ नका. ऐका जरा,
तुम्ही मगाशी कोणतरी भाषणात सांगितलं की 84 वर्षाचा योद्धा. माझं तुम्हाला सांगणं आहे, हे 84, 80, 85 काढू नका. तुम्ही काय बघितले मला? हा कधी थांबणार नाही. हां.
ऐकलं ना, पटलं ना? म्हणजे अजून साहेबच बाहेर नाहीत रेसच्या, तर उद्धव ठाकरे अजून कुठून पंतप्रधान पदाच्या रांगेत लागतात मलाच कळत नाही. चाललीये मजा, सगळी मजा चाललीये, ती आपण बघावी. यांना अर्थमंत्री एक पहिलेच भावी, दुसऱ्यांची अजून इच्छा जागी झाली आहे, तिसऱ्यांनी तर मध्ये मध्ये आपल्याला राष्ट्रपती पदाचीच ऑफर असल्याचं सांगितलं होतं. राष्ट्रपती पदाचीच ऑफर आली आहे म्हणजे. कोण माहिती आहे ना तुम्हाला? आपले आदरणीय प्रकाशजी आंबेडकर. त्यांना भाजपनं म्हणे द्रौपदी मुर्मूंच्या आधी राष्ट्रपती पदाची ऑफर दिली होती, स्वीकारली असते तर राष्ट्रपती होऊन बसले असते, फक्त आत्ताच कशाला आपलं करिअर संपवायचं म्हणून त्यांनी राष्ट्रपती पदाची ऑफर नाकारलेली होती. त्यांच्या तोंडून ऐका.
मुर्मूला काढण्याच्या अगोदर मला बीजेपीने विचारलं होतं की would you like to be the president since you are now completing 70? तर मी म्हटलं, I have still 10 years left. आणि म्हटलं, तुम्ही मला राजकारणातून काढण्याचा प्रयत्न करताय का?
ऐकलं ना?
पटली ना खात्री? आहे ना? घर में जवारी अम्मा पुऱ्या पकारी, झालं ना सिद्ध? म्हणजे आपल्याकडं काहीच नसताना ही माणसं स्वतःविषयीच एवढं मोठेपण का घेऊन येतात? ते विदर्भातल्या तर कुठल्या तरी एका माणसाचे व्हिडिओ चालतात बघा खूप, आणि तो असा फोन करत असतो की आता मी पंतप्रधान होणार आहे आणि मग बघा काय काय करणार आहे. तो असा एक वेंधळा माणूस आहे, त्याच्या रील खूप व्हायरल आहे, त्याचे व्हिडिओ खूप व्हायरल आहेत आणि या बहुतेक तो अकोल्याचा असावा माणूस, त्याच्या रील खूप व्हायरल आहेत. तर याच्यामधून याची वृत्ती आणि त्यांची वृत्ती कशी सारखी आहे कळतं की नाही आपल्याला? पटतं ना आपल्याला की हे सगळे त्याच लेवलला जाऊन बसलेली माणसं आहेत. ती कशी आहेत, काय आहेत, ह्या सगळ्याचा अंदाज आपल्याला येऊन जातो. बरं आहे, लोकांना वाटत असेल आपण झालो तर होऊ दे, नाही होणार नाहीत हे आपल्यालाही माहित आहे, कारण देशाचं नशीब एवढं काही वाईट नाही आहे. नमस्कार.